नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कधी कधी स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो आणि तेच तेच करायचं तर खूपच जास्त कंटाळा येतो. आज नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि साधी सोपी आणि चवीला तर भन्नाट लागते. तर हिला तळायचं नाही आहे, भाजायचं नाही आहे ना लाटायचं आहे, काहीच करायचं नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे, तुम्ही जाडा घेतला तरीही चालेल. त्याच्यानंतर 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला तो रवा एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे आणि गव्हाचं पीठ पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. आता झाकण लावून मिक्सरला आपण फिरवून घेऊया. पाहू शकता इथे मिक्सरला फिरवून घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा दही, त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर पातळ असं छान याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त हे पातळ नाही, दाटसर असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता आता मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि याचं पातळ असं एक बॅटर बनवून घेतलेलं आहे. जास्त घट्ट झालं असेल तर थोडंसं नंतर पाणी टाकून तुम्ही मिक्स केलं तरीही चालेल. पाहू शकता एकही गाठ न होता ही छान याचं बॅटर रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला ह्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर झाकण लावून मी बाजूला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे मसाला बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे छान भाजलेले आहेत. त्याच्यानंतर सुकं खोबरं टाकलेलं आहे. सुकं खोबरं टाकल्यानंतर मिरची टाकलेली आहे, लाल मिरची आहे. आता सगळेच भाजून घेतलेलं आहे. पाहू शकताय खोबरं भाजलेलं आहे, मिरची शेंगदाणे भाजलेले आहेत आणि अगदी थोडंसं वरून तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यामुळं अजून छान भाजते शेंगदाणे आणि खोबरं. त्याच्यानंतर आता इथे 1 चमचा मी तीळ घातलेले आहेत. आता तीळ टाकून आपल्याला अजून छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तवा गरम आहे, तिळाला जास्त वेळ नाही लागणार. सर्वात शेवटी आपल्याला तीळ घालायचे आहेत, पहिल्यांदा घातला तर करपून जाईल. त्याच्यानंतर मी इथे जिरे टाकलेले आहेत अर्धा चमचा. आता जिरेही छान भाजलेले आहेत. आता पूर्ण आपल्याला हे मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. हे सगळा मसाला जो आहे थंड होऊ द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकताय किती छान आपला मसाला रेडी झालेला आहे. जर तुमचा कलर येत नसेल तर तुम्ही थोडंसं काश्मीरी रेड चिली पावडर टाका, त्याच्याने खूप छान कलर येतो. आता पाहूयात आपलं जे रवाचं पीठ आपण करून ठेवलं होतं, बॅटर करून ठेवलं होतं साईडला, ते छान भिजलंय का. तर पाहू शकताय दाटसर असं मस्त भिजलेला आहे हा रवा आणि एकदम छान झालेला आहे. आता थोडंसं घट्ट वाटत असेल हे बॅटर तर तुम्ही थोडंसं अजून याच्यामध्ये पाणी घालू शकता.
त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा जिरे आणि मी इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकलं तरीही चालेल. मी इथे मुलं खाणारे आहेत म्हणून नाही टाकलं. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय आपलं हे बॅटर आता रेडी झालेलं आहे. काही वेळामध्येच हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे एक प्लेट घेतलेला आहे मी, त्याला आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही प्लेटमध्ये करू शकता किंवा केकचा जर तुमच्याकडे टीन असेल तर केकच्या पण टीनमध्ये तुम्ही करून घेऊ शकता. त्याच्यानंतर मी पाहू शकता एकच पळी अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला हे पूर्ण जे बॅटर आहे सगळीकडे पसरवायचं आहे. तेल लावलेलं आहे म्हणून एका जागी अशा प्रकारे मिक्स होते. तर काय करायचं आहे आपल्याला, आपण चाळण कसं चाळतो, हातावर कसं मारतो तशाच प्रकारे आपल्याला हे हातावर एक हातावर अशा प्रकारे मारत राहायचं आहे. म्हणजे हे पीठ जे आहे, बॅटर जे आहे सगळीकडे अशा प्रकारे पसरेल आणि सेम आपल्या साईजमध्ये पसरवायचं आहे. एकीकडे जास्त आणि एकीकडे कमी असं नाही करायचं आहे, सगळीकडे सेम असायला पाहिजे. पाहू शकताय मी छान पसरवून घेतलं आहे. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये पाणी घातलं एक ग्लास आणि आपल्याला याच्यामध्ये स्टँड ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे आपण छान बॅटर टाकून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये पसरवून घेतलेलं आहे ते प्लेट आपल्याला ह्या स्टँडवर ठेवायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि छान ह्याला 3 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. आता 3 मिनिटानंतरच आपल्याला हे झाकण काढायचं आहे. 3 मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढले, पाहू शकताय. तर मस्त आपलं हे वाफलेले आहेत. आता ह्याला आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. साईडला काढल्यानंतर गरम आहे, गरमागरममध्ये निघत नाही म्हणून काय करायचं आपल्याला ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटामध्ये छान थंड होतं. पाहू शकताय मस्त थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर काय करायचं, चाकूने त्याच्या कडा आहेत फक्त मोकळ्या करायच्या आहेत, उचलायचं नाही आहे, फक्त चाकू अशा प्रकारे फिरवायचा आहे कडने आणि त्याच्यानंतर फक्त एका जागी अशा प्रकारे चाकू घालायचा आहे, पाहू शकताय. आणि आपल्याला हे काढायचं आहे. लगेच सहज निघतं कारण आपण खालून तेल लावलेलं आहे. तेल लावल्यामुळं बिलकुल चिटकणार नाही प्लेटला. पाहू शकताय सहज निघालेला आहे आणि किती मस्त झालेलं आहे, पातळ आणि सगळीकडून सेम झालेलं आहे. त्याच्यानंतर आता काय करणार आहे, याला मी अशा प्रकारे उलटं टाकणार आहे. त्याची वरची साईड खालच्या बाजूने आणि खालची बाजू वरच्या साईडने अशा प्रकारे मी टाकून घेणार आहे.
त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, छान आपण जे मसाला बनवून घेतलेला आहे शेंगदाणे, सुकं खोबरं, तो मसाला आपला ह्याच्यावर टाकून घ्यायचा आहे. मसाला मी सगळीकडे टाकलेला आहे. त्याच्यानंतर कटरने किंवा चाकूच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी अशा प्रकारे कट केला आहे आणि कट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे रोल करून घ्यायचा आहे. पाहू शकताय रोल झालेला आहे, किती मस्त दिसतोय हा रोल. तर सगळ्याच आपल्याला अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचे आहेत. इकडे हे तुम्ही बनवत आहे तोपर्यंत तुम्ही दुसरं प्लेट ठेवलं वाफायला तरीही चालेल, म्हणजे पटापट होता, जास्त वेळ नाही लागणार. पाहू शकताय मस्त हे रोल आपले रेडी झालेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला सगळे रोल जे आहेत बनवून घ्यायचे आहेत. सगळे रोल मी बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर गॅसवर एक तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मोठा एक चमचा तेल घातलेला आहे. आता आपल्याला तडका घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकली आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत आणि एक लाल मिरची अशा प्रकारे मी तोडून टाकलेली आहे. त्याच्यानंतर एक चमचा मी तीळ टाकलेले आहेत आणि मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही ते कढीपत्ता पण टाकू शकता. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि पाहू शकता मी इतक्या प्रमाणात बनवून घेतलेलं आहे, सगळंच झालेलं आहेत. मी अशा प्रकारे बनवलेले आहेत, किती छान दिसते. आणि वरून आपल्याला ह्याच्यात तडका टाकायचा आहे. पाहू शकताय मस्त तडका बसलेला आहे. आणि ही रेसिपी तुम्ही अगदी काही वेळामध्ये बनवू शकता. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता किंवा चारच्या छोट्याशा भुकेसाठी बनवू शकता किंवा मुलांना टिफिनला जर नवीन काही द्यायचं असेल तेव्हा तुम्ही ही झटपट रेसिपी बनवू शकता. मुलांना खूप आवडेल आणि चवीलाही अप्रतिम लागते आणि दिसायलाही सुरेख दिसत आहे, जबरदस्त अशी दिसत आहे रेसिपी. त्या मुलाला आणि आमच्या घरच्यांना सगळ्यांनाच ही रेसिपी खूप आवडली. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवायची आहे आणि जास्त काही याला सामान नाही लागत, अगदी कमी साहित्यामध्ये झटपट अशी रेडी होते आणि चवीलाही अप्रतिम लागते. तर नक्की ट्राय करा, काहीतरी नवीन अशी रेसिपी आहे. पाहू शकताय किती मस्त असे रोल झालेले आहेत. आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करूनच जा, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येईल. तर प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.